वेळाबाई फाटा ते चारगाव चौकी राज्य महामार्गाचे सिमेंट कॉक्रीटीकरण रस्ता मंजूर करा. वेळाबाई ग्रामपंचायत व सरपंच संघटनेचे माजी वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना निवेदन. वणी तालुक्यातील वेळाबाई फाटा ते चारगाव चौकी या राज्य महामार्गावरील रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने नागरिकांना प्रवास करताना जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर वेळाबाई ग्रामपंचायत व सरपंच संघटनेतर्फे माजी वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना रस्त्याचे सिमेंट कॉक्रीटीकरण करण्याची मागणीचे निवेदन देण्यात आले. सदर रस्त्यावरून दररोज मोठ्या प्रमाणात जड वाहतूक ट्रक आणि वाहने ये जा करीत असल्याने रस्ता वारंवार खराब होतो. त्यामुळे नागरिक, विद्यार्थी, शेतकरी आणि रुग्ण प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक वेळा अपघातही झाले असून काहींचा मृत्यू झाला आहे. या निवेदनावेळी सरपंच सौ रंजना शंकर बांगोरकर, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे तसेच सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी हा रस्ता तातडीने सिमेंट कॉक्रीटीकरण करून मंजूर करण्यात यावा अशी सर्वांची मागणी आहे.
वेळाबाई सरपंच रंजना बांदुरकर. आम्ही आज मुनगंटीवार साहेबांना आणि बोदकुरवार, माजी आमदार आपले बोदकुरवार साहेबांना रोड संदर्भात निवेदन दिलं आहे. तो राज्यस्तरीय रोड आहे. गेल्या दहा वर्षाच्या अगोदरपासून तो रोड डांबरीकरण होत आहे, पण पाच सहा महिन्यातच ते डांबरीकरण फुटून जात आहे. तर आम्हाला तो काँक्रिटीकरण रोड पाहिजे. याच्यासाठी आज संजू भाऊना आणि मुनगंटीवार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. तर तो रोड तो रोड तसा दहा दहा टन, वीस वीस टन एका ट्रकमध्ये माल जातो आहे आणि त्याच्यामुळे तो रोड टिकत नाही आहे. मोहदा, गिट्टी क्रेशर, शिंदोला, वेकोली याच्याकरता ते ट्रक ओव्हरलोड ट्रक जात आहे. तिथे काँक्रिटीकरणाची जरूरत आहे. जसा वणीपासून तर आपला चौकीपर्यंत जो काँक्रिटीकरण रस्ता झाला आहे, त्याचप्रमाणे तिथून सुद्धा आमच्या आबाई फाट्यापर्यंत काँक्रिटीकरण रस्ता व्हावा यासाठी आम्ही आज निवेदन दिलं. हो, ते मी म्हटलं ना आता साहेबांना.
आज वणीपासून आमचं येन्नक गाव पस्तीस किलोमीटर असताना देखील रस्त्यांची व्यव दुर्व्यवस्था बघून त्या रस्त्याने जाणं येणं सर्वांना सर्वांना प्रवाशांना अवघड जात आहे. आणि जा जे विद्यार्थी स्कूल शाळेमध्ये इथे येतात इथे वणीला, त्यांना शा वेळेवर बस येत नसल्यामुळे त्यांना शाळेवर पोहोचणे सुद्धा अशक्य झालेले आहे. आणि आपले उईके साहेब आले होते आणि उईके साहेब आणि सुधीर भाऊ आले असताना आम्ही निवेदन दिले आहे. आम्हाला खात्री आहे की सुधीर भाऊ काळजीपूर्वक, खात्रीपूर्वक आमच्या निवेदनाला मान देतील आणि
एस बी हॉल येथे अ, अ, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मेळावा होता आणि ह्या मेळाव्यामध्ये आपले माजी वनमंत्री आणि अ, बल्लारशाह विधानसभेचे अ, अ, विद्यमान आमदार श्री अ, सुधीरभाऊ मुनगंटीवार हे सुद्धा यांचे सुद्धा औचित्य लाभले या कार्यक्रमाला. आणि तसेच माननीय आदिवासी विकास मंत्री अ, श्री उईके साहेब हे सुद्धा उपस्थित होते. या निमित्ताने आज आम्ही अ, सर्व वेळाबाईचे सरपंच अ, श्री बा बांदुरकर मॅडम, सौ बांदुरकर मॅडम यांनी निवेदन दिलं की यांच्या जो गावाला रोड आहे, राज्यमार्ग आहे आणि त्या राज्यमार्गावर वणी ते तीस किलोमीटर यांचं गाव आहे आणि त्या गावामध्ये राज्यमार्ग असल्यामुळे तिथे विविध कोरपणावरून तसेच गडचांदूरवरून सिमेंटच्या पन्नास पन्नास टनाच्या गाड्या तसेच अ, मोहदा ग्रामपंचायतला ज्या गिट्टी थ्रेशर आहे तिथून सुद्धा पन्नास पन्नास चाळीस चाळीस टनाच्या गाड्या, ज्या रोडची क्षमता ही फक्त बारा ते पंधरा टनाची आहे आणि त्या रोडवर जर पन्नास टनाच्या गाड्या धावत असेल तर त्या रस्त्याची दुर्दशा काय असावी हे आपण समजू शकता. आणि हे समजत असताना सुद्धा अ, मागच्या दहा वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर त्या रस्त्याची दुर्दशा इतकी भयंकर आहे की आज रोजी टोंगडे टोंगडे खड्डे पडलेले आहे, एक एक फुटाचे खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यावर आम्ही जेव्हा मार्गक्रमण करत असतो, हे जेव्हा स- आम्ही पण गावाचा विकास होऊन सुद्धा राज जर रस्त्याचा जर विकास होत नसेल तर ही आपल्या प्रशासनीय आणि शासनाची दुर्दैवी दशा आहे. त्यामुळे आमची सरपंचाची मागणी आहे आणि विशेषतः वेळाबाई ग्रामपंचायत सरपंचाची मागणी आहे की हा रस्ता आणि त्या मार्गावर जितके ग्रामपंचायत आहे सगळे जे आहे त्यांना अशी त्या रस्त्याची क्षमता म्हणजे द- दशा झालेली आहे. आणि अशा रोडची दशा असताना आज आम्ही सामान्य नागरिक जेव्हा त्या रस्त्याने जातो तर आमची काय दुर्दशा असेल हे शासनाने आणि प्रशासनाने समजून घ्यावे आणि तो रस्ता हा डांबरीकरण न करता डायरेक्ट कॉन्क्रीटीकरण झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्या औचित्याने आम्ही आज सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना त्या रस्त्याच्या मागणीसाठी निवेदन दिलं आणि आमची अशी इच्छा आहे की त्या रस्त्याच्या मागणीसाठी त्यांनी समोर प्रयत्न करून ते रस्ता खरोखरच कॉन्क्रिटीकरण करेल अशी आमची इच्छा त्यांच्या वतीने बाळगतो. आणि इथेच आम्ही यापूर्वी सुद्धा त्या रस्त्याची मागणी चांगल्या पद्धतीने व्हावं अशी आमची इच्छा आहे.